हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे कोंबडी वडे. कोंबडीचे वडे जे भोकाचे वडे पण बोलले जातात, कोकणामध्ये भोकाचे वडे बोलतात, ते बनवत आहे. त्यासाठी मी घेतलेलं साहित्य तांदूळाचं पीठ आहे. मी दळून आणलेलं नाही आहे, मी घरात तांदूळाचं पीठ तयार होतं त्या पिठामध्येच बनवत आहे. मी मसाला घरी बनवलेला आहे. गव्हाचं पीठ आहे, खिसून एक कांदा मी खिसून घेतलेला आहे. हे आहे मीठ आहे, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. सोडा, खाण्याचा सोडा, खाण्याचा सोडाही भरपूर घालूया. भरपूर म्हणजे खाण्याच्या सोड्यामुळे वडे फुगतात, खाण्याचा सोडा. नंतर मी हा मसाला बनवलेला आहे, जो वड्यासाठी खास मसाला असतो. याची मी रेसिपी आत्ताच मी टाकलेली आहे. तर हा वड्याचा मसाला घालूया आपण. माझं हे पाऊण किलो पिठाचा अंदाज प्रमाण आहे, पाऊण किलो पिठाचं त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. आणि आता मी रवा बोलली होती ना, रवा मी रवा कच्चा नाही घालत आहे, तर मी रवा असा थोडासा शिजवून घेतलाय. हे पहा, रव्याची अशी थोडीशी पेज केली, म्हणजे शिजवून घेतलाय आणि मी तो आता मिक्स करून घालतेय. असं केल्याने काय होतं, रवा कडक होत नाही, नरम मऊ होतो आणि खूप फुगतो. त्याच्यासाठी मी रवा थोडासा शिजवून घेतलाय. मी रवा सगळा मिक्स करून घेतलेला आहे. गरम आहे त्यामुळे मी चमचाने मिक्स करणार आहे. आता मी थोडी हळद घातली आहे, थोडासा हिंग घातलाय आणि धणा जिरा पावडर, यामुळे चव चांगली लागते. हिंग पोटाला चांगला असतो. हळदीमुळे कलर हळदीमुळे कलर छान येतो वड्याला. आता मी हे चमच्यानं कालवून घेते आणि नंतर मी हातानं मळून घेणार आहे, कारण आता आतमध्ये रवा गरम आहे त्यामुळे हाताला चटका बसतो, त्यामुळे मी चमच्यानं मळून घेते. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने पीठ मळून मी घेतलेलं आहे. फार घट्ट नाही, फार सैल नाही, मस्तपैकी मळून घेतलेला आहे. आता मी पातेल्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये मी गोळा, पिठाचा गोळा एक तासभर झाकून ठेवणार आहे. ते पीठ आणि मसाले मुरणार. आता मी वडे बनवायला घेते, भोकाचे वडे. इकडे मी प्लास्टिक पेपर घेतलेला आहे आणि हे मध्यम लिंबाच्या आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. खाली मी थोडंसं पाणी लावलेलं आहे. आपण आता वडा थापून घेऊया. हे बघा, असं हाताने थापायचा. कोणी असं पण थापतं, पण मला तेवढं ते जमत नाही, म्हणून मी हातानेच थापून घेते. असा असाही फुगतो आणि छान होतो. आता मी वडे बनवून घेते. तेल मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे कडकडीत. आता थोडा गॅस बारीक करतेय आणि एक एक वडे मी सोडून घेते. एक तासभर पीठ मुरायला ठेवलं होतं आणि आता मी वडे करायला घेतलेले आहेत. वडे थोडेसे मी मोठेच केलेत, त्यामुळे फक्त तीन बसतायत, तर त्याप्रमाणेच मी करून घेईन.
हे बघा, असे वडे जपून सोडा, हाताला भाजू शकतं. आणि वडे सोडले की त्याच्यावरती असं तेल उडवायचं, म्हणजे वडे फुगायला मदत होते. हे बघा, वडे फुगायला लागलेले आहेत. झाराने असं तेल सोडायचं, उडवायचं त्याच्यावरती, वड्यावरती, वडे फुगून निघतील.
Under the boughs where the shadows play,
आता हे तीनही वडे फुगत आहेत.
the wind hums songs at the break of day,
जर तुमचे वडे फुगत नसतील तर थोडेसे झाराने दाबून घ्या. हे बघा, हे तीनही वडे फुगलेले आहेत.
whispering pines, secrets untold,
पहिले केले ते थोडेसे कमी फुगलेत, पण हे टम्म फुगलेले आहेत. हे बघा, पाहू शकता.
carrying tales only the forest holds.
आता मी सगळे वडे असेच बनवून तयार झालेत आपले कोंबडी वडे. खूप छान लागतात, करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा.
Moonlight spills through the velvet dark, etching.
पाहिल्याबद्दल thank you, thank you friends.